लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर अजूनपर्यंत जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. राज्य सरकारने साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटांपूर्वीच अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून आता तुम्हाला कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. जर तुमच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर आता तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की नेमका जून महिन्याचा बारा हप्ता कधी मिळणार, म्हणजेच की जून महिना संपला तरी जून महिन्याचा बारा हप्ता का मिळाला नाही आणि बारा हप्ता नेमका कधी आणि किती वाजता जमा केला जाणार आहे या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. राज्य सरकारने तीस ते पस्तीस मिनिटांपूर्वी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांनी आता लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या बारा हप्त्याच्या वाटपासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता तुम्ही कसलीच काळजी करू नका, म्हणजेच की तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की जून महिन्याचा हप्ता आता वाटप सुरू होतच आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारने या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची सूचना देखील जाहीर केली असून तुम्हाला आता कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी राज्य सरकारने तब्बल तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या निधीस या ठिकाणी मंजुरी दिली असल्यामुळे तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता आता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नेमका आता जून महिन्याचा बारावा हप्ता किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. सविस्तर काही आपण पाहत आहोत, म्हणजेच की सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत. स्क्रीनवरती या ठिकाणी पाहू शकता, राज्य सरकारने जून महिन्याचा बारा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी आता मंजुरी दिली आहे. या ठिकाणी आदेश देखील पाहायला मिळत आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा करावेत असे आता राज्य सरकारने आदेश देखील दिले असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापोटी तब्बल या ठिकाणी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी दिली असली तरी नेमका आता हप्ता कधीपर्यंत बँक खात्यावरती जमा होईल? तर आता तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची दिलासा देणारी आणि खुशखबर अशी बातमी म्हणजे की आता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. तुमच्यासाठी दिलासादायक बातमी म्हणजे तुमची आता प्रतीक्षा संपली आहे. जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी, लक्षपूर्वक ऐकत चला, येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजेच की या अठ्ठेचाळीस तासांपैकी कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती आता जमा केली जाणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये डीबीटीच्या माध्यमातून आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे हप्ता मिळण्यास आता कसलाच या ठिकाणी उशीर होणार नाही. तुम्हाला आता या ठिकाणी कसलीच प्रतीक्षा करण्याची देखील गरज पडणार नाही, कारण की येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे. म्हणजेच की तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुम्हाला या ठिकाणी मॅसेज पाहायला मिळणार आहे. आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. म्हणजेच की तुम्हाला जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची जी प्रतीक्षा होती ती आता राज्य सरकारने संपवली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. साधारणतः येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा केले जाणार आहेत. आता काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येत्या दोन तासामध्ये देखील पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की आता हप्ता वाटप सुरू झालेला आहे. तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा केले जाणार असल्यामुळे आता जून महिन्याचा बारा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत आहेत. राज्यातील साधारणतः दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता वर्ग केले जाणार आहेत. म्हणजेच की राज्यातील दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली असून अजून आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता जर जमा झाला नाही तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला अजून पाच ते सहा दिवस या ठिकाणी प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजेच की सध्या तरी येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर या अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे जर जमा झाले नसेल म्हणजेच की जमा झाले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, अजून पाच ते सहा दिवस या ठिकाणी प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी दिली असून आता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर काही कारणास्तव येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे जमा झालेच नाही तर तुम्ही अजून साधारणतः पाच ते सहा दिवस या ठिकाणी प्रतीक्षा करू शकता. नक्कीच म्हणजेच की शंभर टक्के येत्या पाच ते पाच ते सहा दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती पैसे हे जमा होतील. मात्र सध्याच्या माहितीनुसार म्हणजेच की सध्या जी ताजी बातमी समोर आली आहे त्या ताज्या बातमीनुसार येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतील अशा प्रकारची महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता आता वाटप केला जात आहे. तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. या ठिकाणी स्क्रीनवरती देखील पाहू शकता. लाडक्या बहिणींनो कसलीच काळजी करू नका. आता जून महिन्याचा हप्ता मिळतच आहे. म्हणजेच की त्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बारा हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार आहेत. त्यानंतर आता जुलै महिन्याची देखील खुशखबर या ठिकाणी समोर येत आहे. आता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. मात्र तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी या ठिकाणी ई के वाय सी करणे आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे हे दोन महत्त्वाचे कामे करणे राज्य सरकारने अनिवार्य केले आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी ई के वाय सी आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करणे हे महत्त्वाचे असल्यामुळे तुम्ही ई के वाय सी आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे केली की तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र सध्या जी महत्त्वाची बातमी समोर येत आहे त्यानुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जमा केला जाणार आहे. नक्कीच तुमच्या देखील बँक खात्यावरती आता पैसे जमा केले जातील, कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. राज्य सरकारने या ठिकाणी हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. म्हणजेच की हप्ता तर शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. राज्य सरकारने मागील दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या निधीस या ठिकाणी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली असल्यामुळे या ठिकाणी शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासापर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बारा हप्त्याचे पैसे हे जमा होतील. कसलीच काळजी करू नका. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जातील. डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे हप्ता मिळण्यास उशीर होणार नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.